आईने मिळाला म्हणून हे मोठे झाले, पण तिला कोणाची होत नाही, कोणाचाही जय जयकार होत नसतो. कुठं जन्मले याला महत्व नाही, कर्माना हे म्हणून मोठे झालेले. एखादा कोणी राजपुत्र असेल, कोणी काय असेल, कोणी, पण इथं कर्म जात आहे ना, आज त्यांचा जय जयकार चालू आहे. बरं, हा जय जयकार किती दिवसापुरता आहे? मंत्री झाले जय जयकार किती दिवसापुरता आहे?
ओम राम दुर्गाय नमः
अहो, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे ना तोपर्यंत बरोबर काकांचा जय जयकार आहे. आपला जय जयकार 5 वर्षी सुद्धा गॅरंटी नाही,
ओम दुर्गाय नमः दुर्गाय औषधं नमः फट.
गॅरंटी 5 वर्षी सुद्धा नाही ना. म्हणजे यांचा जय जयकार कधीपासून चालू आहे आणि जोपर्यंत हा सूर्य आहे, जोपर्यंत चंद्र आहे, जोपर्यंत हे सगळे पंचमहाभूत आहे, तोपर्यंत यांचा जय जयकार आहे.
ओम
काय केलं वहिनी नेमकं? आपले बी बरेच मंडळी गेले ना, आपला मेला, पंगा मेला, बाप महात्मा गेला, लेखक, त्यांची मंदिरं गाणी झाले. त्यांचा जय जयकार का होतोय आज? काय केलं या मंडळीने नेमकं? फक्त भगवंताची सेवा केली. तनु मनु दिवे चरणाचे लागावे, अगर्वता करावे, दास्य सकळ दास्यत्वे निकटे हनुमंती केले, म्हणून देखिले रामचरण. आपलं टायमिंग पहा, ज्या वेळेस स्पष्ट सांगितलं, शरीर त्या कुळात जन्मलंय, कोणत्या कुळामध्ये? कुलालाचे वंशी जन्मले शरीर, शरीर जन्मलंय, पण आतली वस्तू जुनीच आहे ना. आतली वस्तू अजिबात काही नाहीये, आतली वस्तू आपली सुद्धा तीच आहे. मोबाईलचं डबडं जरी बदललं पण आतलं कार्ड जुनं टाकलं तर दुसरा मोबाईल चालू होतो. तशी हे संत मूर्ती मुक्तक आहे. काही कर्मामुळे किंवा अवतार कार्य ज्यांना करायचं असेल, त्या वंशाचा त्यांना उद्धार करायचा असेल, म्हणून ते कोणत्या कुळात आले म्हणतात की कुलालाचे वंशी जन्मले शरीर. मीराबाई कुठं जन्माला आली? काय कर्माला फरक पडला? मग घरच्यांनी काढून दिलंय, परमार्थ थांबला तिच्यावाला. काय मीराबाईची स्थिती आहे?
गाडगे संपले का?
घुंगरं बांधून नाचणं म्हणजे परमार्थ कोणता आहे? पटत का आजच्या कलियुगातल्या माणसाला? मीराबाई ह्याच स्थितीमध्ये घुंगरं बांधून नाचत होती, घुंगरं बांधून. ती हिची विधी अवस्था आहे. त्यावेळेस इतकी विटंबना आजच्या लोकांनी निंदा केली मीराबाईची. मीराबाईंना सांगितलं माझा परमार्थ शास्त्र सुद्धा आहे म्हटले. त्या काळात रामानंद होते काशीला, सगळ्यात मोठं कोर्ट ते जे म्हणून ते धर्माचं पीठ होतं रामानंद. त्या काळात मीराबाईंना रामानंदाला एक पत्र लिहिलं, डोंगरे महाराजांच्या मुखात उद्गारे.
त्या काळामध्ये मीराबाईंनी पत्र दिलं रामानंदांना, म्हणजे महाराज मी फक्त कृष्णाचं चिंतन करते, मला देहाचं भान नाही राहिलं. म्हणले वयात आलेली मुलगी ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, तो गली गली हरी गुण गाणे लागी, विडी झाली विडी. त्यावेळेस फार निष्ठा होऊ लागली मीराबाई. त्यावेळेस पत्र दिलं रामानंदाला, म्हणजे महाराज माझा शुद्ध परमार्थ आहे, शास्त्र शुद्ध आहे, शास्त्र कधीच कुणी अमान्य करू शकत नाही, धर्मशास्त्र सांगत का माझा परमार्थ खरा आहे, तर समाज मला फार त्रास देतो, काय करू, काय उत्तर द्यावं साधूंना? रामानंदांनी एकाच वाक्यात उत्तर दिलं मीराबाईने, एकाच अख्ख्या पात्राचं एकाच वाक्यात उत्तर दिलं. म्हणजे मीरा, कस हा खऱ्या सोन्यालाच लागला जातो. म्हणजे कस कोणाला लागतो सोनाला? आपण जर मोडायला गेलो बेंटेक्स म्हणत का ते कापून खरं सोन्यालाच कस लावला जातो. मीरा म्हणले जेवढा कस लागेल तेवढी तू शुद्ध होती. म्हणले किती त्रास होत्या साधूला, साधूला पार किती निंदू द्या, जितका साधूचा छळ होईल तितका साधू उजळत असतो, तितका शुद्ध होत असतो. तुकोबाराय सांगतात निंदकाचे घर त्याच्याकडे पाहायचंच नाही, फक्त आपला आपला एक एक धरिला चित्ती आम्ही रखमाईचा पती. आणि पुढच्या याच्यामध्ये महाराज सांगतात कुलालाचे वंशी जन्मले शरीर तो गोरा कुंभार हरिभक्त. आता हरिभक्त, हरिभक्त हे पद फार मोठे, कीर्तनकार प्रवचनकापेक्षा तर निश्चित मोठे. हरिभक्त शास्त्रामध्ये तुकोबारायाने हरिभक्ताला इतकं डोक्यावर घेतलंय ना, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. हरिभक्त म्हणजे ज्यांना भगवंताशी जो एकरूप झालाय, स्वतःचं अस्तित्व त्याला संपवलंय, स्वतःची ही भक्तीच फार अवघड आहे. दास्यत्व भक्ती म्हणजे का स्वतःचं अस्तित्व संपून जात असतं. पांडुरंग स्वरूप झाले महाराज, वेगळे नाही राहिले, अजिबात वेगळे नाही राहिले, फक्त दिसायला वेगळे. कारण हा आनंद द्वैतात घ्यावाच लागत असतो. हे द्वैत निवृत्ती प्रांतातलं द्वैत आहे, हे आपलं द्वैत नाहीये. म्हणून संत परत येतात. कशा करता? या सुखा कारण. या हे स्वर्गात नाहीये, हे वर नाहीये. नारायण नामे हो जीवन मुक्त, हे प्रवचन, हे कीर्तन, हा सुख सोहळा वर अजिबात नाही, ते फक्त इथंच. म्हणून महाराज सांगतात कुलालाचे होती जन्मले शरीर तो हा गोरा कुंभार हरिभक्त, विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळा मित्री पाहिजे जग.
या अभंगामधून महाराज फार उंच स्थिती सांगतात, कळसाला गेलेली स्थिती सांगतात आणि मुक्त झालो. आता नाही येणे जाणे सहज खुंटले बोलणे, ज्याच्याकरता भगवान परमात्म्यानं हे मनुष्य शरीर दिलं ते आमचं काम झालं. जन्म आलो त्याचे फळ झाले साथी, तुम्ही सांभाळले संती, भय निरसले खंती, कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. आता निश्चिंतेने पावलो विसावा. आपल्याला असं वाटतंय का आता काहीच करायचं नाही राहिलं, आता कधी जरी बोलवलं तर आपली ओळख कुठे तयार पाहिजे, अशी स्थिती आपली आहे का? आपल्या अजून पोरींचे लग्न राहिले, अजून पाईपलाईन राहिले, आपलं परत राहिले अजून, म्हणजे आपल्या इच्छा राहिली अजून. त्यांनी सांगितलं इच्छा ही समोर करून काढावी, तेनीची गोसावी व्हावी, नाही तरी सुखे असावे संसारी, उगीच फजिती करू नये. तात्पर्य शेवटी मला सांगतात, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णीतिया, तुका म्हणे मुक्ती परमेली नवरी, आता दिवस चारी घडी घडी. आता म्हणजे आता उरलो उपकार करता, आता कशा करता थांबलो, तुमच्या करता थांबलो, माझं कार्य झालं. म्हणून मला शेवटच्या चरणात सांगतात या अभंगाचा चरण तीनच आहे, पण ते वेदच बाहेर पडलेला आहे, वेद बाहेर पडलेला आहे. कुलालाचे वंशी जन्मले शरीर, तो हा गोरा कुमार हरिभक्त, विठ्ठलाचे नाम स्मरा वेळा वेळा, नेत्री वाहे जळ संगती. सहज हा सेवा करण्याचा योग येतोय. तुमच्यासारखींचा आशीर्वाद, ब्रह्मनिष्ठ महात्म्याची कृपा, सुंदर असं यज्ञ चाललाय 3 दिवसापासून, फार मोठा सोहळा आहे Chinchpur गावाला. सर्व मंडळींनी याचा लाभ घ्यावा. तसं पाहिलं तर काय गॅरंटी हो, मासी पंख पातळी तव हे तरे, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. आपण म्हणलं जाऊ दे आता लई काम आहे, पुढे कीर्तन प्रवचन समजा सप्ताह झाला ना आपलं तिकीटच निघालं तर किती क्षणभंगुर जीवन आहे. आपण लई पण याच्यामध्ये हो, माझं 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 इतकं बोलतोय ना. अनासक्त योग अलिप्त राहोवी, अलिप्त राहो नाही का. साधू संत पक्षी अंगणी उतरती, एका गुंतवणी राहती, असे ऐकलावे संसारी, जवळी प्रार्थनाची दोरी, वर्तत दिसती देही देही ना माझ्या ठाई, मी तयाच्या हृदयी समग्राचे. ही साधूची स्थिती झालेली सेवा. ब्रह्मनिष्ठ महात्मे संत शिरोमणी गोरोबा काकांच्या चरणी समर्पित. तुम्ही सर्व चालू चालू.
ब्रह्मनिष्ठ महात्मे हिऱ्याच्या खाणी कुठे नसतात, हिऱ्याच्या खाणी दगडाच्या खाणी कुठे भेटतील, पण महात्मे असे महात्मे साधूना वर्णन करावे असे महात्मे फार विरळ असतात, विरक्त असतात, विवेकावर असतात. आपण जी लक्षणं पाहिले मगाशी, अनपेक्ष. का अनपेक्ष? सुखाची चढावा आसने दयाची. सुख आपलं आसन आहे. आपण सुखाच्या वंशातले, आपण भगवंताच्या वंशातले, देहाचा वंश वेगळा आहे. आईबापाने जन्म दिला म्हणून देह, म्हणून ते आपले, ते सुद्धा ज्ञानेश्वर महाराज सांगतात, सकळ तीर्थाच्या सुखे जे का माता पितरे, त्यांचा त्याग करायला नाही सांगितलं माऊलींना, पण ते आपल्याला जन्म मरणाच्या तडाख्यातून सोडू शकणार नाही. ते उलट म्हणतील पहिली गेली तर दुसरी कर. म्हणजे काय करतात आई वडील आपल्याला? लहान मोठं केलं तिने आपल्याला, भरपूर आपले उपकार केले तिने आपल्यावर, पण जन्म मरणाच्या बंधनातून आपल्याला आई वडील नाही सोडणार. ते उलट म्हणतील पहिली गेली तर दुसरी कर, हिला नाही झाला तर अजून एखादी कर, पण आपल्या वंशाला दिलं पाहिजे. ती म्हणणार नाही जाई रे जाई पुत्रा श्री गुरु शरण. एक माता म्हणजे तिची मदालसा बारीक वाचा, आता मदालाचं चरित्र बारीक वाचा, बारीक. काय आई होऊन गेली हो, काय आपल्या आया करत्या आज टीव्ही पुढे बसलेल्या सारखे रिमोट दाबे पोटात पोर आहे. काय केलं काय अजून, काय केलं जिजाबाईला? ती मदलसा एका राजाची राणी हो, लई सार्वभौम राजा आहे तो, तो आता 5 वर्षाचा राजा नाहीये. ती मदलसा माता पोटात असताना इतका चिंतन करते भगवंताचा, इतकं ध्यान करते, त्याचा परिणाम त्या मुलांवर झाला. जसा नारदावर झालाय तसा त्या मुलांवर झाला. आणि ज्या वेळेस तो मुलगा जन्माला आलाय, ज्या माऊलीनं पोटात मुलं असताना टीव्ही पाहिला, ते मुलं बाहेर येऊन काय करतील? त्या नांगरेची मुलाखत होती एकदा, तो अधिकारी ना नांगरे पोलीस अधीक्षक, त्यांनी सर्वे केला थोडा, मुलाखत होती त्यांच्यावाली. एक माता माऊली गरोदर असताना तिनं जर टीव्ही पाहिला तर किती मर्डर करते तर गणित सांगितलं त्यांना, किती बलात्कार पाहते तर गणित सांगितलं त्यांना, ते आकडे सांगितलेले आहे वर्षामध्ये किती मर्डर पाहते ती माऊली. टीव्हीवर मालिकामध्ये खून खराबा, काय परिणाम होईल आलेल्या आपत्तीवर? तो साधू होईल, तो भगवंताचं चिंतन करील, तो पवित्र तुळशीची माळ घालील.
भव्य कपडे घालीन तो, ज्ञानेश्वरी वाचीन, भागवत वाचीन, आवडे देवाची तो व्हायचा प्रकार असं करीन तो. त्या मातेला बाकीचे किती प्रयोग करा बदल नाही व्हायचा, त्याला भगवंताची सेवाच करावं लागेल. त्या माऊलीला सव्वा लाख येईल. नुसतं घोषणा करून रामराज्य येत असतो का? फक्त साधूच एक गोष्ट करू शकतो, एक माता करू शकते छत्रपती घडवण्याचं कार्य. विवेकानंद दुसरा कोणी करणार, आईच करेल. ती मदालसा माता सारखं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चिंतन करते. ज्यावेळेस तो मुलगा बाहेर आला ना, त्या मुलाचं वर्णन केलंय त्या दत्त महात्म्य ग्रंथामध्ये, तो विधीच आलाय महाराजांसारखा. काय ते रुद्राक्षाच्या माळा घालणं, भव्य कपडे आणि शंकराच्या मंदिरामध्ये सारखं त्या भगवंताचं चिंतन. राजा म्हणला हे पोरगं तो वेडं केलं म्हणले, हे जर गादीवर बसायच्या लायकीचं नाही, हे अलंकार घालीत नाही, हे घोड्यावर बसत नाही आणि हे काही उपयोग घेत नाही, एवढी संपत्ती म्हणले. येऊन जाऊन त्या मंदिरात, येऊन जाऊन त्या आश्रमात त्या राणीला तो आता खरं वेडं केलं का छान केलं महाराज. वृत्ती ही निवृत्ती झाली, जन्म नदी शेतीचे आणि काळाच्या सावलीतून सोडलाय तो, मरणावर विजय मिळवलाय. पण जग काय म्हणतं, राजा म्हणजे आवेडा केलाय. दुसरा मुलगा पोटामध्ये ज्यावेळेस सारखं भगवंताचं चिंतन आहे, तिथं तेच चिंतन, हा देह नाशिवंत मळ मूत्राचा बांधा, वरी वरी जन्म घातलेले क्रमी कीटकाचा बांधा, रव रव दुर्गंधी अमंगळीचा बांधा, भजेच्या हरिहरा शरण जाई गोविंदा झाये कृष्ण माऊली. अरे म्हणजे शरीर एक दिवस याची राख होणारे राजा, कोणाचा तरी असलं सांगणार असं नाही ऐकणार असं, याची एक दिवस राख कोणी बरोबर होणार म्हणजे होणार, याच्यात संशय कधी घ्यायचा नाही. तोच उपदेश आहे तिला मुलाला, बाळा हा देह नाशिवंत आहे, हा एक दिवस जाणार आहे, हा क्षणभंगुर आहे, याची एक दिवस माती होणार आहे. तू फक्त एक करे, भगवंताचं चिंतन कर, तेच तुझ्या उपयोग येईल, तेच तुला भगवंताचं दर्शन करून देईल आणि त्या वैकुंठाला तुला घेऊन जाईल. ज्यावेळेस दुसरा मुलगा जन्माला आला तोही कसा, आता चिंतन केल्यावर कसा बदल होईल, कसा काय बदल होईल? त्यानं जर दुसरं काही केलंच नाही, तिसरा मुलगा तसाच झाला, तिन्ही सारखेच. मग बाकी राजाला काय लावलं नाही. मग बाकी राजा रागावला त्या मुलाला मातेवर, म्हणले तिन्ही पोरं येडे केले म्हणले बा, हे कोण चालेल म्हणजे आपली गादी. आता हे काय एवढं मोठं म्हणले राज्य चालवायचं, याच्यावर बसायला कोणते राजा पाहिजे ना व्हायला, पण हे सगळे येडे केले म्हणले. येडे नव्हते केले ते, ते ब्रह्मज्ञानी येडे होते, ब्रह्मज्ञानी.
एवढा सार्वभौम राजा कोण राजीला त्या राणीला हात जोडले म्हणजे एक कर, आता एक मुलगा असा तयार करता म्हणजे त्याला तू काय कर, वेडा करू नको, शहाणा बनवून या राज्यावर बसवण्याच्या योग्य कर म्हणले. ती म्हणले प्रयत्न करून पाहिजे, पण माझं नामस्मरण बंद होत नाही, मी काय करू म्हणले. तुकोबाराय सारखं माझी मदत झाली अनावर वाचा. अरे म्हणजे मी बोलतच नाही म्हणजे आपाप आतूनच उकळते म्हणजे सारखं नामस्मरण चालते म्हणजे बंदच होत नाही, काय करू, प्रयत्न करून पाहिजे म्हणले. आणि मग ज्या वेळेस तिसरा जो आहे, चौथा जो जन्माला आला तो अलर्क राजा आहे. त्याला प्रवृत्तीचा उपदेश केला पण निवृत्तीपदाचा उपदेश नाही केला. ज्यावेळेस तो अलर्क राजा म्हणून तो जरा थोडा रमायला लागला याच्यामध्ये, मग राजाला समाधान वाटलं. म्हणजे तीन पोरं तुझ्यावर पडले म्हणले, हा एक माझ्यावर पडला म्हणले, हा राज्यावर बसण्याच्या योग्य म्हणले, हे गेले म्हणले, तू गेली आणि ते पोरं गेले म्हणले, पण आता हा राज्य करीन म्हणले. आता आईला माहिती होतं कोण सारासार विचार होता, आईकडे येत होता. मुलगा मोठा झाला, राज्यावर बसवला. बराच काळ वाटल्यानंतर असं आहे, कुणी जरी असलं तर एक दिवस या जगाचा निरोप घ्यावाच लागत असतो. कुणी असो, एक दिवस हे सगळं सोडून जावाच लागत असतं शरीराला. मदलसा मातेनं सांगितलं, बाळा आता मी निज धामाला चालले, कृष्ण स्वरूपाशी मी एकरूप होऊ राहिले म्हटले. आता मला हे जैसे जीर्ण वस्त्र सांगितले नूतन निधीचे तैसे देहांतराचे स्वीकारिते चैतन्य नाथू. आता मी माझ्या मूळ स्वरूपाशी एकरूप होणारे म्हटले. तो आता हे शरीर ठेवायचंय मला, पण माझ्या अंतःकरणामध्ये एक इच्छा आहे म्हटले, तुझं कसं होईल? साधूचा जीव तुटतो येतो हिताचा कळवळा, जीव तुटे तिळ तिळा. जन्मदात्याच्या आईचा नाही तुटणार पण साधूचा तुटत. बुडते हे जन मिळते सगळे गोळा. त्यावेळेस त्या बाळाला जवळ बोलवलं अलर्क राजाला आणि सांगितलं, राजा आता मी निज धामाला चालले, पण तुझं कसं होईल रे? माझं कर्तव्य आहे तुला मोक्षाचा मार्ग सांगण्याचं, तुला बोध करण्याचं माझं कर्तव्य आहे, पण आज तुला मी उपदेश करू शकत नाही, तुला वैराग्य नाही, तुला विवेक नाही, भूक नसतं तर वाढून उपयोग नाही. क्रोधी अविश्वासी त्याची बोध कैसा, त्याला जमीन वापशीवर लागत असते. मी आज जरी तुला हिताचा मार्ग सांगितला पण तू ऐकण्याच्या परिस्थितीत नाही ना.
आणि ज्यावेळेस तुझ्यावर वेळ येईल त्यावेळेस मी नसेल ना म्हणले, मी तर मी आम्हाला चालले. मग ज्यावेळेस तुझ्यावर वेळ येईल, तुला संताची गरज पडत, संताच्या कृपेची गरज पडत, संताच्या वचनाची गरज पडत, गुरु वचने फुटली पहा, माता भक्ती भेटविली बरवण, तिने मार्ग दाविला तो खटका, नरहरी रामा गोविंदा वासुदेव. पण त्यावेळेस मी नाही ना राहणार म्हणले देहा. आणि आज तुला सांगून उपयोग नाही, पण आई आहे, संत आहे, नाही का, साधूकडे युक्ती असती, साधूकडे दांडगाई नसती. त्यावेळेस 2 मिनिटं थांबा. त्यावेळेस त्या मावळ्याला एक युक्ती केली. ठीक आहे म्हटले, काय एक चिठ्ठीवर काय लिहिलं ते लिहिलं, ताईचाच घातलं आणि तो ताईच आला तर राजाच्या गळ्यात घातला. म्हणजे बाळा ते आता निज धामाला चालले, अंतकालीचे मावळे मरण नमस्कार तरी बरोबर. आई निज धामाला निघून परिस्थिती आहे. ज्यावेळेस तुझ्यावर वेळ येईल त्यावेळेस फक्त एवढा ताईच पाय, तुला ह्या कलियुगामध्ये उपदेश कोणी करीन ना करीन, पण तुला संतांच्या उपदेशाची ज्यावेळेस गरज पडत त्यावेळेस फक्त एवढा ताईच होता, त्याच्यावर काय लिहायचं ते लिहिलेलं आहे, तेवढं उघड तुझं कल्याण होईल. आई निज धामाला निघून गेल्या, त्याच्यावर अशी वेळ आली, परक्याने राज्य केलं, त्याचं राज्य केलं, त्याला वैराग्य झालं, त्याला विवेक झाला, त्याला अनुताप झाला. मग आईचे शब्द आठवले. त्यावेळेस त्यानं तो ताईत उघडला, त्याच्यावर एकच वाक्य लिहिलेलं होतं, ते आजही मदलच त्या अभंगामध्ये, जाई रे जाई पुतळा श्री गुरु शरण. म्हणजे संतावीन प्राप्ती नाही. आपल्याला जीवाचं जर कल्याण करायचं असेल संतांना शरण जावं लागेल. निघाले तशी गिरनार पर्वतावर गेले, भगवान दत्तात्रयांचं अनुष्ठान केलं, भगवान दत्तात्रयांनी कृपा केली आणि जन्मा नाही येणे आईचे केले झालेली सेवा. ब्रह्मनिष्ठ महात्मे संत शिरोमणी गोरोबा काकांच्या चरणी समर्पित किंबहुना तुमची केले धर्म कीर्तन सिद्धी गेले, मागे ते उरले काही पण झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी सद्गुरूंच्या चरणी समर्पित. पुंडलिकावती हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज सद्गुरु गंगागिरी महाराज संत गोरोबा काका की जय. पुंडलिकावती श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु की.